तर हे आहे पोहे चिवड्याचे. हे उडदाची डाळ, साबुदाणा धुवून भिजू घालून ठेवला होता आणि भिजल्यावर 7 ते 8 घंट्यानंतर मी चाळणीत काढून ठेवला, पूर्ण मोकळा मोकळा झाला. तर आपल्याला हे साबुदाणा आणि डाळ थोडी थोडीशी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणं आहे. तर मोबाईल धरायला कोण नाही म्हणून मोबाईल खाली ठेवला आणि थोडं थोडंसं असं करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटू राहिली, पाणी न टाकता. तर पाणी एक थेंब टाकायचं नाही, थोडं थोडीशी डाळ घ्यायची आणि मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत राहायचं आणि असं करून करून आपली डाळ थोडी थोडीशी वाटून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी डाळ वाटली. तुम्ही अशीच डाळ वाटा, त्यात एकही थेंब पाणी टाकू नका आणि थोडी थोडीशी डाळ आपल्याला हे वाटणं आहे. तर चला, मी हळूहळू थोडी थोडीशी डाळ वाटते आणि हे पहा, अशी डाळ वाटून झाली. मी एकही थेंब पाणी न टाकता अशा प्रकारे आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही जर पाणी नाही टाकलं तर तुमची डाळ अशीच वाटल्या जाईल. तर हे पहा, मी झालं एवढंसं वाटून, बाकीची जी डाळ राहिली ते मी वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर हे पहा, मी थोडंसं पाणी टाकलं होतं, कारण मिक्सरचं भांडं पुरं कडक झालं होतं. तर त्याच्यात थोडंसं 2-3 चमचे मी पाणी टाकलं आणि पूर्ण डाळ आपली असं बारीक मस्त वाटून घेतलं. तर पूर्ण मिक्सरच्या भांड्यातलं जे काही बॅटर आहे तर ते थोडं थोडंसं आरामानं सांभाळून पूर्ण काढून घ्यायचं. जोरानं काढायचं नाही, नाहीतर ब्लेड आपल्या बोटाला लागते. कारण हा माझा रोजचा अनुभव आहे, त्याच्यासाठी मी आरामानं काढते आणि सगळं काढते, कारण मला स्टॉलसाठी वडे बनवणं असतात, तर अजिबात वाया गेलं नाही पाहिजे. त्याच्यासाठी मी व्यवस्थित निपटून नापटून पूर्ण बॅटर काढून घेत असते. तर आपलं हे बॅटर सगळं झालं काढून उली उली. तर जेवढं होईल तेवढं आपण हातानं काढून घ्यायचं, कारण चमच्याने ते काही निघत नाही व्यवस्थित. त्याच्यासाठी असं आपलं काढून घेतलं की ते भांडंही स्वच्छ राहते, घासताही लवकर येते. त्याच्यासाठी पूर्ण बॅटर काढायचं. बॅटर काढून झालं की जे आपलं मिक्सरचं भांडं राहते तर त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. तर हे पहा, मी मिक्सरचं भांडं किती स्वच्छ केलं, पूर्ण बॅटर काढून घेतलं त्याच्यामधलं. तर चला, मी तिच्यात टाकते थोडंसं पाणी, कारण की पाणी टाकलं की ते नरम पडेल, आपल्याला ते पाणीही वापरता येते आणि आपलं भांडंही चांगलं लवकर धुतल्या जाते. तर चला, मी त्याच्या तळाचं जे काही राहिलं असते थोडीशी डाळ बी, ते असं हलवलं की ते डाळ बी निघते, बाजूला होते. तर चला, हे भिजते तर लोक आपण दुसरं काम करू आपलं. तर जास्त पाणी टाकलं नाही, कपभर पाणी टाकलं मी तिच्यामध्ये. तर आपली जे डाळ आहे आणि साबुदाणा आहे, तर आपली डाळ पाव दीड पाव डाळ आहे आणि पावभर साबुदाणा अशी, पावपेक्षा कमी साबुदाणा आहे आणि पावपेक्षा जास्त उडदाची डाळ आहे. तर त्याच्यात जास्त काही टाकायचं नाही आपल्याला, आपल्याला फक्त आणि फक्त थोडासा रवा टाकायचा आहे, जास्त नाही. कारण जास्त रवा जर टाकला तर तुमचे वडे एवढे कडक होतील की तुमच्याच्यानं ते चावले जातील नाही. त्याच्यासाठी रवा एकदम कमी टाकायचा. हे जे तुम्ही दिसते ते बारीक धार करेल आहे मीनं आणि ते बारीक धार करून मी टाकू राहिली.
तर डाळमय आणि साबुदाणा ही जास्त आहे, त्याच्यामुळे रवा मी त्या डाळीच्या हिशोबाने घेतला, जास्त अजिबात घेतला नाही. तर चला, आता हे आपले पोहे आहे, चिवड्याचे पोहे. तर हे पोहे पावभर असतील किंवा पावच्या कमी असतील, मा अंदाज मला समजते किती लागतं मला. तर आपल्या अंदाजानुसार घ्यायचं, म्हणजे जास्त अजिबात घ्यायचं नाही. डाळ जेवढी असली त्याच्या अर्ध्या पटीनं आपल्याला रवा, अर्ध्या पटीनं पोहे आणि अर्ध्या पटीनं साबुदाणा घ्यायचा. तर हे धुवून काढले. धुयाचं कारण हे आहे की ते पोहे जर धुतले तुम्ही ना, तर तुमचे वडे अजिबात गोल होणार नाही. डायरेक्ट जर तुम्ही पोहे टाकले तर तुमचे वडे गोल गोल लागतील. तर ते झालं टाकून, तर मी करू राहिली मिक्स. तर चांगलं एकजीव करून घ्यायचं आपली डाळ, रवा आणि पोहे. तर जर लागलं समजा गरज पडली तर थोडं थोडंसं पाणी घेऊन हे आपल्याला बॅटर चांगलं मिक्स करून घेणं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात जे पाणी टाकलं होतं मी ना, तर तेच पाणी आपल्याला हे यूज होते, म्हणजे आपलं बिलकुल वाया जात नाही काही. ते पहा, असं जर केलं तरी समजा आपल्या हाताला कडक लागलं तरीसुद्धा आपण ते मिक्स करायचं, थोडं थोडंसं अजून पाणी घ्यायचं आणि मिक्स करायचं. म्हणजे पाणी जास्तही घ्यायचं नाही, जास्तही कडक करायचं नाही बॅटर. तर थोडं थोडंसं पाणी घेऊन मस्त करायचं. तर आपलं बॅटर झालं तयार. त्यात टाकलं मी थोडासा संबार, म्हणजे कोथिंबीर बारीक करून आणि ह्या थोड्याशा मिरच्या, म्हणजे पोहे असल्याकारणानं थोडासा गोडसरपणा येतो. तर चला, आपलं बॅटर आता तयार झालं. तर चला एकदा परत एकदा मिक्स करू. आणि आता आपल्या वड्यासाठी आपलं बॅटर हे पूर्ण तयार आहे. तर चला, मी आता वडे बनवतो. तर वडे कसे बनवते ते दाखवतो. तर चला, तर हे झालं पूर्ण रेडी बॅटर. तर आपल्याला कढई ठेवणं आहे गॅसवर, कढईत टाकणं आहे तेल आणि तेल चांगलं तपवून घेणं आहे. इकडे तेल गिल सगळं तयारी केली मी ना. तेल तपल्याशिवाय वडा टाकायचा नाही. तर हे पहा, वडा टाकला की असं बुडबुडे निघल्या पाहिजे, म्हणजे आपले वडे व्यवस्थित तळले जातील. तर गॅस आपल्याला एकदम कमी करायची आहे आणि थोडे थोडेसे असं करून वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर वडा तळताना एकदम आरामानं वडा सोडायचा, वरून अजिबात वडा टाकायचा नाही. तर बॅटर हातात घेतल्यावर त्याच्यात एक अंगठा डुबवायचा आणि बाजूला काढायचा. तर असा आरामानं वडा टाकला तर अजिबात झटका लागणार नाही. आणि चाकूनं किंवा सरोट्यानं आपले वडे खालच्यावर करायचे, डायरेक्ट झारा घालायचा नाही. झारा जर घातला तर आपले वडे फुटतात डायरेक्ट. तर अशा प्रकारे आपल्याला वडे करून घेणं आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असे वडे बनवा आणि नक्की करून खा. तर भेटू आपण पुढच्या भाजी रेसिपीसोबत. तर लोक मज्जा करा. बाय.